नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
इशारा सांस्कृतिक मंडळाचा आदर्श उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी. श्री गणेशोत्सव कार्यक्रमात वृक्षारोपण प्रसंगी नामदेव चौगुले यांचे प्रतिपादन. इशारा सांस्कृतिक व व्यायाम मंडळ कुर्ली गेली 32 वर्षे समाजोपयोगी कार्य करत असून सण समारंभ साजरे करत असताना तरुणाईला नवी दिशा देण्याचे कार्य करताना दिसते. स्वमालकीची इमारत निर्मिती करून कुर्लीवासियांच्या मनात एक आदर्श निर्माण केला. या वर्षीचा गणेशोत्सव साजरा करताना कैलासवासी यशवंत देसाई, कैलासवासी सदाशिव कोकणे यांच्या स्मरणार्थ स्मशानभूमीत वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात पर्यावरणप्रेमी शिक्षक व सृष्टी पर्यावरणवादी संघटना संचालक नामदेव चौगुले यांच्या हस्ते आणि अजित पाटील, महाराष्ट्र एकीकरण समिती आणि श्रीनाथ देवराई संचालक यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी नामदेव चौगुले यांनी आपल्या मनोगतातून इशारा ग्रुपचे कार्य आदर्शवत असल्याचे सांगितले, तर अजित पाटील यांनी वृक्ष संवर्धन ही प्रत्येकाची जबाबदारी असल्याचे नमूद केले. या कार्यक्रमात नामदेव चौगुले यांनी वृक्षारोपणासह मान्यवरांना वृक्षरोपे भेट दिले. यावेळी रणजित गोरे इचलकरंजी, अजित पाटील, गणेश माळी, संदीप माळी, अमोल पाटील, संतोष पाटील, सागर चौगुले, सागर गुरव, अनिल वठारे, सुनील वठारे, रवींद्र कोरवी, तुकाराम कांबळे, नंदकुमार गोड्याप्पा, तुषार दिवटे, सौरभ कोकणे, किरण कोकणे, रितेश चौगुले, लखन चौगुले, इशारा सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक व आभार तानाजी दिवटे यांनी मानले.
इशारा मंडळ ही गेली 32 वर्षे ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम साजरे करत हा गणेशोत्सव केलेला आहे आणि त्यांनी आम्हाला परवा एक विनंती केली की सर, संध्याकाळच्या आरतीला तुम्ही यायला पाहिजे. तर आम्ही त्यांना सांगितले की विद्येची देवता गणपती आहे आणि तुम्ही आम्ही सगळेजण गणपतीची पूजा करणारी मंडळी आहे, पण या वर्षीचा आपला गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक करण्याच्या दृष्टीनं आपण कामकाज करूया. आणि खरोखरच तुम्ही आम्ही दिलेल्या सूचनेप्रमाणे ताबडतोब ह्या गोष्टींची सुरुवात केली आणि यावेळीचा हा जो गणेशोत्सव आहे हा पर्यावरणपूरक करण्याची एक खूप मोठी कामगिरी आपल्या इशारा मंडळाने केलेली आहे. त्याबद्दल मी इशारा मंडळांचं हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आज तुम्हा आम्हा सगळ्यांना जी गरज आहे ती म्हणजे झाडांची, कारण कोरोना काळानं तुम्हा आम्हा सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे की ऑक्सिजनची किंमत काय आहे. पण आज तुम्ही लावत असलेली 40 आणि 50 झाडं नाहीत, तर हा कोट्यावधी रुपयाचा ऑक्सिजन तुम्ही या ठिकाणी निर्माण करत आहात. भविष्य काळामध्ये या स्मशानभूमीमध्ये येत असताना प्रत्येकाला वाटलं पाहिजे की आपलं मरण सुद्धा बाबा या कुर्लीच्या याच स्मशानभूमीत व्हावं. अशा प्रकारची एक सुंदर स्मशानभूमी यानंतरच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून करूया, असा माझा एक आशावाद आहे.
तुम्ही मला आज या कार्यक्रमासाठी बोलवलात, त्याचप्रमाणे महाराष्ट्र एकीकरण समितीचे सदस्य, त्याचप्रमाणे नाथ देवराईचे संचालक अजित पाटील, गणेश माळी ही सगळी मंडळी आणि तुम्ही सर्वजण या मंडळाचे कार्यकर्ते सगळेजण वेळेत उपस्थित राहिलात आणि यानंतरच्या काळात सुद्धा आपण एक पर्यावरणपूरक काम करत राहूया. प्रत्येक सण हा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावून कसा साजरा करता येईल या दृष्टीने तुम्ही आम्ही सगळेजण काम करूया. धन्यवाद.
सांस्कृतिक कार्यक्रम राबवतोय, त्यामध्ये गणेशोत्सव हा एक मोठा कार्यक्रम असतोय. आपल्या मंडळाने म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या साहाय्याने म्हणजे मोठी इमारत उभा केली, सांस्कृतिक भवन बांधलं, त्याद्वारे गावातल्या कृषी कर्नाटक विकास बँकेला जागा मिळाली. तर असंच या मंडळाकडनं कार्य उत्तरोत्तर होत जावं. पण आता काय झालेलं आहे, तुमचं म्हणजे जबाबदारी वाढलेली आहे. आपण आज झाडं लावलीत म्हणजे लावलीत म्हणजे संपलं नाही. आपलं इथून पण काम म्हणजे काय आहे, त्याचं संगोपन करणं आहे. प्रत्येकाने एक 40, आता मंडळामध्ये मला वाटतं 40 सदस्य असतील, प्रत्येक 40 सदस्यांनी एक संकल्पना करा की हे माझं झाड आणि मी याला जपणार. तुमच्या लक्षात आलं काय? आपल्या गावामध्येच आम्ही म्हणजे सर्वांच्या सहकार्याने ग्रामपंचायतची पडीक जमीन आहे, त्या ठिकाणी श्रीनाथ देवराय म्हणून एक उपक्रम केलेला आहे. तिथं आम्ही 150 झाडं लावलेली आहेत. मागच्या वर्षी 95 लावलेली आहेत, यावेळी जवळजवळ 40 भर झाडं लावली आहेत. सगळी झाडं जगलेली आहेत, सगळी झाडं त्यामध्ये जंगली झाडं आहेत, म्हणजे वड, पिंपळ, बदाम असेल, म्हणजे आपला शमी, आपटा, नंतर बकुळ, अर्जुन, कदम, म्हणजे सगळी जंगली झाडं आहेत. काय तर त्या पद्धतीनं हे कामकाज व्हावं एवढीच आपल्याकडनं अपेक्षा. बोला लिंबाच्या नावानं, वडाच्या नावानं, बकुळच्या नावानं, कदमच्या नावानं.
वृक्षारोपणाच्या निमित्ताने आमचे मित्र आणि मार्गदर्शक पर्यावरणवादी माननीय चौगुले सर या ठिकाणी आले आणि त्यांनी या ठिकाणी वृक्षारोपण केलं. बरीचशी रोपं त्यांनी आम्हाला भेट दिली. त्याचबरोबर नाथ देवराईचे संचालक अजित पाटील साहेब आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित राहिली. त्यांनी सुद्धा वृक्षारोपण केलं आणि हा एक मोलाचं कार्य पार पाडण्यासाठी सर्वांनी खूप मोठी मदत केली. याबद्दल आम्ही त्यांचे इशारा मंडळाच्या वतीने आभारी आहोत. आणि त्याचबरोबर आम्हाला वाहतुकीची झाडे आणण्यासाठी मोफत सेवा रवी कोरवी यांनी केली, त्याबद्दल त्यांचेही आभारी आहोत. आणि त्यानंतर आमचे मित्र नंदू गोड्याप्पा फौजी यांनी JCBची सेवा आम्हाला दिली, याबद्दल सुद्धा मी मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि मंडळाचे सर्व लहानापासून थोरापर्यंत सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला, याबद्दल त्यांचा सर्वांचा आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला. जय हिंद.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.